नमस्कार मित्रांनो, आज शेतामध्ये ड्रीपची फिटिंग सुरू आहे. पाच एच पीची मोटर आहे आणि एच डी पी पाईप जो निघलेला आहे विहिरीमधनं, आपण त्याला फ्लॅन्जच्या सहाय्याने इथे टी बसवून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला तुतीला जर पाणी द्यायचं आहे तर आपण इथे सी क्लॅम्प पाईप जोडून आपण तुतीला पण पाणी देऊ शकतो आणि तिथे आपण एक वॉल पण बसवलेला आहे. म्हणजे आपल्याला जर समजा फक्त तुतीला जर पाणी द्यायचं आहे तर आपण तो वॉल ओपन करून आपण ड्रीपची सेटिंग बंद ठेवू शकतो आणि जर आपल्याला फक्त ड्रीपने पाणी द्यायचं आहे तर आपण इथनंच या हा वॉल बंद क पण करू शकतो किंवा एका वेळी आपण दोन्ही ठिकाणी पण पाणी देऊ शकतो.
एम टी आणि भारतीवाली.
तर अशा प्रकारे आपण इथे हा एक टी बसवलेला आहे आणि तिथे सी क्लॅम्प पाईपसाठी आपण एक वॉल पण बसवलेला आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपण पाणी देऊ शकतो इथे. आणि एक छोटासा पाईप आपण काढलेला आहे ज्यामध्ये आपण आपले जे ड्रम वगैरे आहे, खतं वगैरे बनवतो आपण, तर तिथे पण आपण पाणी आरामात एक छोट्या पाईपने भरू शकतो. आणि हा सेटअप जो आहे सगळा, याला आपण सपोर्ट पण दे द्यायचा आहे. तर सपोर्ट देण्यासाठी आपण इथे हे बघा काठी पण गाडलेली आहे आणि छान सपोर्ट दिलेला आहे. तर हे बघा आता हे सगळं सेटअप झालेलं आहे. हा हे फिल्टर आहे आणि हे आहे प्रेशर गेज, आपण यामधनं प्रेशर वगैरे बघू शकतो. त्यानंतर हा आहे एक व्हेंचुरी आहे. आपल्याला जे खत वगैरे द्यायचे पडले तर आपण इथनं देऊ शकतो स्लरीच्या माध्यमातून. हा लपेटा पाईप आहे जो ड्रीपचा मेन पाईप म्हणू शकतो आपण याला. एक मेन पाईप आणि एक सब लाईन असते. तर ही मेन लाईन आहे. मेन लाईनमध्ये हे बघू शकता तुम्ही कॉक दिलेले आहे आणि इथे ऑन ऑफचं पण वॉल दिलेला आहे. म्हणजे पर्टिक्युलर आपल्याला एखादी जर लाईन बंद पण ठेवायची असली तर आपण ते बंद पण ठेवू शकतो. आता इथे आपण छोट्या सब लाईन म्हणतात त्याला, ते नळ्या पण बसवून घेणार आहोत. तर नळ्या पसरवणं थोडं किचकट काम आहे. आणि ही इकडे एंड कॅप लावलेली आहे. तर बघू शकता आपण इथे नळ्या पण पसरवलेल्या आहे. तर ह्या नळ्या ज्या आहे ह्या शेतामध्ये जर तुमच्या उंदीर किंवा काही ससे वगैरे असेल तर ते कुरतडण्याची पण भीती असते. तर हे बघा आपण हे पसरवून घेतलेलं आहे. आणि ड्रीप जे आहे थोडं किचकट आहे, तर माझ्या मते आपण जर रेनगनचा उपयोग केला तर ते खूप चांगलं राहील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी रेनगनची सेटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर मी रेनगन घेऊन ती फिट करणार आहे, कारण ड्रीप जे आहे ते खूप किचकट आणि टाईम कन्झ्युमिंग पण आहे. तर हे बघू शकता, हे आपली तुती आहे आणि या प्रकारे आपण इथे पाणी दिलेलं आहे.